नमस्कार, माझी सखी सोबती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की संत तुकाराम महाराज यांचा संपूर्ण जीवन प्रवास किंवा मग संत तुकाराम महाराजांची संपूर्ण माहिती. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तरी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण त्यामुळे काय होतं की आम्ही जेव्हा जेव्हा नवनवीन व्हिडिओ अपलोड करतो तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळतं, त्यामुळेच सबस्क्राईब नक्की करा. संत तुकाराम हे इसवी सन सतराव्या शतकातील एक थोर वारकरी संत कवी होते. त्यांचा जन्म देहू या गावात वसंत पंचमीला माघ शुद्ध पंचमीला झाला होता. पंढरपूरचे विठोबा हे संत तुकारामाचे आराध्य दैवत होते. तुकारामांना वारकरी जगद्गुरु म्हणून ओळखतात, कारण वारकरी संप्रदायातील प्रवचन व कीर्तनाच्या शेवटी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय असा जयघोष केला जातो. प्रत्येक वारकरी कीर्तन करते वेळेस हा नामघोष जरूर करतो. जगद्गुरु तुकाराम हे लोककवी होते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, अशा प्रकारचे अभंग संत तुकाराम महाराजांनी जनसामान्यांना सांगून ईश्वर भक्तीचा सुगम मार्ग दाखवला होता. वारकरी संप्रदायाची अखंड परंपरा त्यांनी निर्माण केली. सतराव्या शतकामध्ये सामाजिक प्रबोधनाचे मुहूर्तमेढ रोवणारे सुधारक संत म्हणून तुकाराम महाराजांचा उल्लेख आहे. तुकाराम महाराज वास्तववादी, निर्भीड आणि वेळप्रसंगी समाजातील दांभिकपणावर रोखठोक शब्दामध्ये प्रहार करणारे संत होते. महाराष्ट्राच्या या पवित्र भूमीमध्ये या काळात अनागोंदी निर्माण झालेली होती. अशा काळात संत तुकारामांनी आपल्या साहित्यातून व कीर्तनातून समाजाला अचूक असे मार्गदर्शन करण्याचे कार्य केले. तुकाराम महाराज हे साक्षात्कारी व निर्भीड संत होते. वेदांत तुकोबाच्या अभंगवाणीतून सामान्य जनापर्यंत प्रवाहित झाला. अभंग म्हटला की तो फक्त तुकारामाचाच एवढीच लोकप्रियता त्यांच्या अभंगांना मिळाली, कारण संत तुकारामाची भाविक कविता म्हणजेच अभंग. हे अभंग महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेचे महान द्योतक ठरले. वारकरी, ईश्वरभक्त, साहित्यिक, अभ्यासक व सामान्य रसिक आजही त्यांच्या अभंगाचा अभ्यास करतात. त्याचे अभंग खेड्यातील अशिक्षित लोकांच्याही नित्य पाठात आहेत. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जवळपास पाच हजार अभंगाची निर्मिती केली.
भागवत धर्माचा कळस होण्याचे महत् भाग्य त्यांना लाभले. कारण ज्ञानोबा जिथे पाया रचतात तेथे तुकाराम महाराज हे कळस होण्याचे त्यांना भाग्य लाभले. महाराष्ट्राच्या हृदयात अभंग रूपाने ते स्थिरावले आहेत. त्यांच्या अभंगात परतत्वाचा स्पर्श आहे. मंत्राचे पावित्र्य शब्द कळत पाझरते. त्यांची प्रत्यक्ष अनुभूती भावकाव्यात आहे. त्यांच्या काव्यातील गोडवा व भाषेची रसाळता अतुलनीय आहे. संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंग लेखनाबरोबरच गवळणी सुद्धा रचल्या होता. संत तुकारामाच्या अभंगाचा अनेकांनी अभ्यास करून त्याचे सौंदर्य उलगडण्याचा प्रयत्न केला. महाराजांची गाथा ही अखंड ज्ञानाचा स्रोत म्हणून जनसामान्यात मुखामध्ये कायम आहे. गाथा बुडवली म्हणणाऱ्यांना जनसामान्याच्या तोंडून मुखोद्गत अभंग ऐकून गाथा जिवंत असल्याचा प्रत्यक्ष अनुभव आला. इंद्रायणी नदीच्या काठावर लाखोंचा जनसमुदाय गाथेतील अभंग म्हणू लागले. यावेळी तुकाराम महाराजांना जाणीव झाली की आपले अभंग, आपली गाथा अजिबात बुडालेली नाही, तर ती जनसामान्याच्या मुखामध्ये अखंड जिवंत आहे. आपल्या कार्याची ही खरी पोचपावती आहे हे तेव्हा त्यांना कळलं. खऱ्या अर्थाने संत तुकाराम हे या काळातील लोकसंत होते. बहुजन समाजाला जागृत करून देवधर्म यासंबंधी मते लोकांना पटवून देण्यात ते यशस्वी ठरले. देवधर्मातील अडगोंदी त्याचप्रमाणे भोळ्या समजुती प्रयत्नपूर्वक नष्ट करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. समाजावरील अंधश्रद्धेचा पगडा दूर करून लोकांना नवा धर्म, नवी भाषा देण्याचं काम त्यांनी केलं. संत तुकारामाचे धर्मक्रांतीचं प्रबोधन आजही समाजाला मार्गदर्शन ठरतं. त्यांचे अभंग मानवी जीवनाला उपकारक ठरलेत. लौकिक अर्थाने संत तुकाराम हे आठव्या पिढीतील नायक होते. वि का राजवाडे यांनी संत चळवळीवर काही प्रमाणात टीका केलेली आहे. संत चळवळीच्या संदर्भात ते लिहितात की संतांच्या संत चळवळीने महाराष्ट्र तीन शतके अपंग होऊन राहिला, मात्र याला अपवाद संत रामदास होय. ज्ञानदेवानी रचलेल्या भक्ती चळवळीला खऱ्या अर्थाने कळसास नेण्याचे काम हे संत तुकारामांनी केले. संत तुकाराम महाराजाचे पूर्ण नाव तुकाराम बोलोबा अंबिले किंवा मग मोरे. त्यांचा जन्मदिवस वार सोमवार एकवीस जानेवारी सोळाशे आठ माघ शुद्ध पंचमी शके पंधराशे तीस या दिवशी देहू या गावामध्ये त्यांचा जन्म झाला.
वैकुंठ गमन दिन शनिवार एकोणीस मार्च सोळाशे पन्नास, फाल्गुन वद्य द्वितीया, शके पंधराशे बहात्तर, देहू, महाराष्ट्र. संप्रदाय ते त्यांचा वारकरी संप्रदाय होता आणि त्यांचे गुरु केशव चैतन्य बाबा आणि बाबाजी चैतन्य हे तुकाराम महाराजाचे गुरु होते. त्याचप्रमाणे त्यांचे शिष्य संत निळोबा, संत बहिणाबाई आणि भगवान बाबा हे संत तुकारामाचे शिष्य होते. साहित्य रचना तुकारामांनी तुकारामाची गाथा पाच हजारावर अभंग त्यांनी लिहिले होते आणि ते आज तागायत प्रत्येकाच्या मुखामध्ये आहेत. त्यांचे वडील बोल्होबा आंबिले आणि आई कणकाई बोल्होबा आंबिले, त्याचसोबत पत्नी आवली. त्यांना चार अपत्य होती. महादेव, विठोबा, नारायण आणि भागुबाई ही त्यांची एकमेव कन्या होती. तुकारामाच्या जन्मवर्षाबद्दल इतिहासकामध्ये मतभेद आहेत. त्यातील चार संभाव्य वर्ष म्हणजेच इसवी सन पंधराशे अडुसष्ट, पंधराशे सत्याहत्तर किंवा मग सोळाशे आठ किंवा पंधराशे अठ्ठ्याण्णव किंवा मग सोळाशे पन्नास मध्ये हजर असलेल्या तमाम जनतेच्या समक्ष त्यांचा देव विठ्ठल त्यांना सदेह वैकुंठी घेऊन गेले असे मानतात. मंबा भटने त्यांचा खून केल्याचे आरोप अगदी त्यांच्या देहांतापासून आहेत. त्यांचे घराणे मोरे आणि आडनाव अंबिले आहे. त्यांच्या घराण्यातील विश्वंभर बुवा हे मूळ पुरुष महान विठ्ठल भक्त होते. त्यांच्या घरात पंढरीची वारी करण्याची परंपरा होती. तुकारामाचे वडील बोल्होबा व आई कणकाई होत्या. त्यांना सावजी हा मोठा भाऊ व कानोबा हा धाकटा भाऊ होता. मोठा भाऊ सावजी विरक्त व्यक्तीचा होता. घरची संपूर्ण जबाबदारी तुकोबावरती होती. पुण्याचे आप्पाजी गुळवे यांची कन्या जिजाई म्हणजेच आवली हिच्याशी त्यांचा प्रथम विवाह झाला होता. तुकोबांना त्यांच्या प्रापंचिक जीवनात विपत्तीचे तडाखे सहन करावे लागले. अनेक दुःखे भोगावी लागली. ते सतरा अठरा वर्षाचे असताना त्यांचे आई वडील मरण पावले. मोठा भाऊ विरक्तीमुळे तीर्थाटनाला निघून गेला. भयंकर दुष्काळाचा त्यांनी सामना केला. संतू नावाचा त्यांचा मोठा मुलगा दुष्काळातच गेला. गुरेढोरेही गेली. महाजकी बुडाली. मन उदास झाले. संसारात विरक्ती आली. या परिस्थितीत त्यांनी विठ्ठलावरची आपली अपार भक्ती कायम ठेवत देहू गावातील भंडारा डोंगरावर उपासना केली. चिरंतनाचा शाश्वताचा शोध घेत असताना त्यांना साक्षात्कार झाला आणि तेथेच परब्रह्म स्वरूप श्री विठ्ठल त्यांना भेटले असे मानले जाते. तुकारामाचा सावकीरकीचा परंपरागत व्यवसाय होता, परंतु एकदा दुष्काळ पडला असता त्यांनी सर्व कुळांना त्यांच्या सावकारकीच्या पाशातून मुक्त केले. जमिनीची घाणवटीची कागदपत्रे इंद्रायणीत टाकून दिली.
पुढे ते प्रवचन कीर्तने करत तुकारामांना अभंगवाणी सुचू लागली. सदुंबरे गावातील त्यांच्या बालपणीचा मित्र संतानी जननाडे यांनी तुकारामाचे अभंग कागदावर उतरवून घेण्याचे काम केले. देहू गावातील मंबाजी नामक बुवाने तुकारामांना खूप त्रास दिला, परंतु तुकारामाची पत्नी आवलीने मंबाजींना बदडण्याचा प्रयत्न केल्यावर मंबाजी पळून गेला. नंतर तुकारामाचा आध्यात्मिक अधिकार ओळखून त्यानेही त्याचे शिष्यत्व पत्कारले. पुण्याजवळील वाघोली गावातील रामेश्वर भट यांनी तुकारामांना संस्कृत भाषेतील वेदांचा अर्थ प्राकृत भाषेत सांगितल्यावर त्यांना त्यांच्या अभंगाच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवून टाकण्याची शिक्षा दिली. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामाने सदेह वैकुंठ गमन केले. असे मानले जाते की हा दिवस तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो. या संपूर्ण सृष्टीमध्ये तुकाराम हे एकमेव संत, एकमेव कवी आणि एकमेव मनुष्य होते ज्यांनी सदेह वैकुंठ गमन केलं आणि त्यांना नेण्यासाठी साक्षात पंढरीच्या राजांनी त्यांना स्वतःच गरुड हे वाहन पाठवलं होतं. संत तुकाराम महाराज हे संसारी असून सुद्धा त्यांनी आयुष्य परमार्थाकडे वळवलं. सर्व समाज श्रीमंत असावा अशी त्यांची धारणा होती. गरिबीविषयी त्यांना कळवळा होता. त्यांच्या अंतःकरण महासागरासारखे माणुसकीची जाणीव होती. ते व्यापारी होते. त्यांनी स्वतःच्या वाट्याला जे आले ते लोकांना दिले. कर्जदारांची कर्ज माफ करणारा हा जगातील पहिला संत होय. जगामध्ये समता नांदावी अशी त्यांची भूमिका होती. संसारातील विरक्तीचा ते महामेरू होते. महात्मा गौतम बुद्धाने जसे राज्य ऐश्वर्याचा त्याग केला तसा संत तुकाराम यांनी संसारातील सुखदुःखाचा त्याग केला. जगाचा संसार सुरळीत चालवण्यासाठी त्यांनी अभंगाद्वारे मानवाला, एकूणच तत्कालीन समाजाला मार्गदर्शन केले. समाजातील काही विकृत विकारांच्या लोकांनी संत तुकारामांना वेडा सुद्धा ठरवण्याचा प्रयत्न केला आणि अनेक कटकारस्थाने रचली. त्यातूनच तुकाराम सही सलामत सुटले. संत तुकारामांना चार मुले होती. कन्या भागीरथी व काशी, तर मुलगा नारायण आणि महादेव. यापैकी दोन आजाराने गमावले. पहिली बायको गेल्यानंतर त्यांनी पुण्यातील अप्पाजी गुळवे यांची कन्या नवलाई उर्फ जिजाऊ हिच्यासोबत दुसरा विवाह केला. ती स्वभावाने खाष्ट होती, परंतु सती सावित्री सारखी पतिव्रता होती. संत तुकारामाचा संसार तिने नीट सांभाळला, त्याची विरक्ती सांभाळली. संत तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर आत्मचिंतनासाठी तेरा दिवस बसले होते. ईश्वराची करुणा भाकत चिंतन करत होते. त्यावेळी सर्व देखभाल जिजाऊनी केली. संत तुकारामांनी स्वतःचा संसार सुखाचा करण्यापेक्षा जगाच्या कल्याणासाठी कीर्तनवाणीतून अभंग रचली. लौकिकार्थाने मायाजालात गुंतले नाहीत. देहूला संत तुकाराम महाराज जेथून वैकुंठाला गेले त्या स्थानावर एक नांदुरकीचे झाड आहे.
तुकाराम बीजेला बरोबर दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी तुकाराम वैकुंठाला गेले. त्यावेळी हा नांदुरकीचा वृक्ष प्रत्यक्ष हलतो असे सांगितले जाते. संत तुकाराम महाराज हे देहू या गावी जन्मले होते. संत तुकाराम महाराजांना जगद्गुरु असे संबोधले जाते. जगद्गुरु तुकाराम महाराज हे सदैव हरिनामात गढलेले होते. होळीनंतर लगेच दुसऱ्या दिवशी तुकाराम बीज हा दिवस येतो. या दिवशी जगद्गुरु तुकाराम महाराज हे नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली ध्यानस्थ बसून सदेह वैकुंठधामाला गेले. वैकुंठधाम म्हणजेच साक्षात श्रीहरी भगवान विष्णू यांचे धाम. जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या नावातच राम आहे. छत्रपती shivaji Maharaj यासारख्या युग प्रवर्तक महापुरुषाने तुकाराम महाराज यांचे आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केली होती. त्यामुळे संत तुकाराम महाराज यांना जगद्गुरु असे संबोधले जाते. तर ज्या दिवशी त्यांचं वैकुंठ गमन झालं म्हणजे ते सदेह वैकुंठाला गेले आणि ज्या झाडापासून गेले होते ते झाड आज तागायत त्याच मुहूर्ताला त्याच वेळी लखलखून हलते आणि तो सोहळा याची डोळा याची देही पाहण्यासाठी लाखो भाविक कीर्तनकार या दिवशी देहू या नगरीमध्ये येतात आणि ही तुकाराम बीज अत्यंत भक्तिमय वातावरणामध्ये साजरी केली जाते. तर ही संपूर्ण तुकाराम महाराजाची माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. त्यामुळे काय होईल की आम्ही जेव्हा नवनवीन व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्यामुळे सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.